नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. अप्पकाते मनुस्सेसु ये जना पारगामिनो अत्थायं इतरा पज्जा तीरमेवानुधावति. ये च खो सम्मदक्खाते धम्मे धम्मानुवत्तिनो ते जना पारमे सन्ति मचोधेयं सुदुत्तरं. तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सन्मार्ग, तथागत निर्मित पवित्र भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ हे तीनही रत्न पुन्हा एकदा तुम्हाला आम्हाला देणारे विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या संपूर्ण रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. सर्वप्रथम Dhammodaya the rise of Dhamma या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व उपासक उपासिकांसाठी खूप खूप मंगलमैत्री, खूप खूप आशीर्वाद. प्रिय सज्जन हो, आज आपण धम्मपद गाथा क्रमांक पंच्याऐंशी आणि शहाऐंशी ह्या दोन्ही गाथा आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. या दोन्ही गाथ्यांचा उपदेश तथागत सम्यक संबुद्धांनी कोणासाठी आणि कशासाठी दिला हेही आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तेव्हा तथागताच्या महान अशा अनुपम सद्धम्मामध्ये जो काही तथागतांनी शिकवलेला सन्मार्ग आहे, बौद्ध धम्म आहे, त्या धम्मामध्ये धम्मपद नावाचा हा ग्रंथ अतिशय अजरामर आहे, अतिशय महत्त्वाचा आहे. याच धम्मपदातील गाथा क्रमांक पंच्याऐंशी आणि शहाऐंशी ही आपण आज समजून घेण्याचा प्रयत्न करूया. श्रावस्ती ही धम्मनगरी बुद्ध काळामध्ये अतिशय महत्त्वाची मानल्या जाते. आजही श्रावस्ती ही धम्मनगरी तथागताच्या पवित्र सद्धम्माचा एक वारसा जपण्याचं काम करत आहे असं आपल्या लक्षात येतं. अनेक बाहेर देशामधून येणारे पर्यटक आपल्या महान अशा बुद्धभूमीला भेटी देतात, अतिशय श्रद्धेनं श्रावस्तीच्या नगरीला वंदन करतात आणि तिथे आपले पुण्यकर्म संचित करण्याचा वारंवार प्रयत्न करतात. आजच्या या दोन्ही गाथेंचा उपदेश तथागत सम्यक संबुद्धांनी श्रावस्तीमध्ये ज्या पद्धतीनं एका भव्य दिव्य अशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या भव्य दिव्य कार्यक्रमामध्ये असलेल्या उपासक उपासिकांच्या मानसिक वेगवेगळ्या पैलूंवरती कशा पद्धतीनं प्रकाश टाकलेला आहे किंवा माणसाने कशा पद्धतीनं आपल्या मनाला नियंत्रित केलं पाहिजे या संदर्भामध्ये तथागत सम्यक संबुद्धांचा भिक्खू संघाला दिलेला हा अतिशय महत्त्वाचा उपदेश आहे. एकदा श्रावस्तीच्या उपासक उपासिका यांनी ठरवलं की श्रावस्तीमध्ये रात्रभरापर्यंत एका धम्म सोहळ्याचे आयोजन झाले पाहिजे आणि मग श्रावस्तीतले बरेच उपासक उपासिका तथागत सम्यक संबुद्धांना जेतवनामध्ये भेटण्यासाठी गेले. गेलेले सर्वच उपासक हे अत्यंत धम्मिक होते, शिलाचं पालन करणारे होते, धम्माची चर्चा करणारे होते आणि ऐकलेल्या सद्धम्मावरती चिंतन मनन करणारे होते. या संपूर्ण उपासक उपासिकांनी तथागत सम्यक संबुद्धांना अशी विनंती केली की तथागत, आम्ही असं ठरवत आहोत की श्रावस्तीमध्ये एक रात्रभराचा धम्म सोहळा आयोजित करूया. या धम्म सोहळ्यामध्ये भिक्खू संघातील धम्म देशना देणारे, धम्माला समजून सांगणारे भिक्खू येऊन ते आम्हाला उपदेश देतील. तथागत सम्यक संबुद्धांनी काही भिक्खूंना सांगितलं आणि बरेच तज्ज्ञ, हुशार, मेधावी भिक्खू त्या धम्म सोहळ्यामध्ये उपासक उपासिकांना रात्रभरासाठी धम्मोपदेश देण्यासाठी गेले. श्रावस्तीतल्या त्या अत्यंत श्रद्धावान उपासक उपासिकांनी अतिशय उत्तम प्रकारे त्या कार्यक्रमाचे आयोजन नियोजन केले. कार्यक्रम सुरू झाला. कार्यक्रमामध्ये तथागत सम्यक संबुद्धांनी पाठवलेले अनेक असे भिक्खू या धम्म सोहळ्यामध्ये आपल्या तत्वज्ञानाद्वारे, आपल्या अनुभवाद्वारे त्या संपूर्ण लोकांना धम्म उपदेश देऊ लागले. धम्मोपदेश देत असताना बराच वेळ लोटल्यानंतर काही उपासक उपासिका हे झोपू लागले. काही उपासक उपासिका हे लक्ष न देता बसतायत तर बसलोय असं म्हणून फक्त ऐकण्याचं काम करू लागले. काही उपासक उपासिका हे निद्रा अर्ध्या निद्रा अवस्थेमध्ये, अर्ध्या झोपेमध्ये आहेत आणि तशा पद्धतीनं ते ऐकत आहेत. काही उपासक उपासिका धम्म सोहळा सुरू होताच ते आपापल्या घरी निघून गेले. असा हा धम्म सोहळा रात्रभरापर्यंत सुरू राहिला. परंतु सुरुवातीपासून शेवटपर्यंत काही उपासक उपासिका त्या धम्म सोहळ्यामध्ये होते.
की तथागत सम्यक संबुद्धाच्या प्रावीण्य प्राप्त अशा भिक्खू संघामार्फत ते अत्यंत श्रद्धावान चित्तानं, अत्यंत सजग चित्तानं तथागतांचा भिक्खू संघ जो त्यांना धम्म अमृत पाजत होता ते अत्यंत श्रद्धा भावनेनं श्रवण करत होते आणि खूप चांगल्या पद्धतीनं ताठ मान करून, पाठीचा कन्ना सरळ करून, अतिशय मन लावून तथागताच्या भिक्खू संघाने दिलेल्या महान अशा धम्मदेशनेचा ते लाभ कर लाभ घेत होते. अशा पद्धतीनं हा धम्म सोहळा संपला. सकाळी संपूर्ण भिक्खू संघ म्हणजे त्या धम्म सोहळ्यामध्ये धम्म शिकवण्यासाठी गेलेला भिक्खू संघ हा तथागत सम्यक संबुद्धांना भेटण्यासाठी जेतवनामध्ये गेला. रात्री घडलेली संपूर्ण हकीकत किंवा रात्रीचा हा संपूर्ण प्रकार त्या भिक्खूंनी तथागत सम्यक संबुद्धांना सांगितला आणि तेव्हा तथागत सम्यक संबुद्धांनी हा अतिशय महत्त्वपूर्ण उपदेश दिलेला आहे. अर्थात एकंदरीत धम्मपदातील गाथा क्रमांक पंच्याऐंशी आणि शहाऐंशी मध्ये आलेला हा उपदेश तथागत सम्यक संबुद्धांनी भिक्खू संघासाठी जेतवनामध्ये सांगितलेला होता. या दोन्ही गाथेच्या अर्थाने तथागत सम्यक संबुद्ध असं म्हणतात की जे लोक सुज्ञ आहेत, जे लोक सजग आहेत, जे लोक सतर्क आहेत, जे लोक अतिशय मिळालेल्या आपल्या वेळेमध्ये खूप सजग पद्धतीनं संयमानं सम्यक संबुद्धांचा सद्धम्म ऐकतात किंवा सद्धम्माचं श्रवण करतात, श्रवण केलेला सद्धम्म समजून घेतात, समजलेल्या सद्धम्माचं वारंवार चिंतन करतात आणि चिंतनाच्या द्वारे आपल्या आयुष्यामध्ये ते खूप चांगल्या पद्धतीनं श्रद्धा भावनेनं आपल्या मिळालेल्या सद्धम्माचं चिंतन करून आपल्या आयुष्यामध्ये सुखाची प्राप्ती करून घेतात. तेव्हा भिक्खूंनी अशा पद्धतीनं सगळी वार्ता सांगितल्यानंतर तथागत सम्यक संबुद्ध सांगतात की भिक्खूंनो, दोन प्रकारचे लोक आहेत या जगामध्ये, दोन प्रकारचे लोक आहेत. एकाला असं वाटतं की मिळालेल्या आयुष्यामध्ये जसं चाललंय तसं चालू द्या, म्हणजे आयुष्य मिळालंच, मी मागितलं नव्हतं, म्हणजे मनुष्याचा जन्म मला पाहिजे न पाहिजे हे माझ्या हातात नाही आहे, आता जन्माला आलोयच तर मरेपर्यंत कसं तरी जगायचं. पण दुसरा वर्ग जो आहे मनुष्यामध्ये, दुसऱ्या प्रकारचा जो वर्ग आहे तो असं म्हणतोय की महान कष्टानं, महान पुण्यकर्माच्या अंती मला हा मानवी जन्म मिळालेला आहे. त्याला हे समजतं की किच्छो मनुष्य पटीलाभो, म्हणजे माणसाचा जन्म मिळणे अतिशय दुर्लभ गोष्ट आहे आणि ती मी प्राप्त केलेली आहे. तर हा जन्म असाच वाया जाऊ न देता मला खूप चांगल्या पद्धतीनं धम्म श्रवण करायचं आहे, मला खूप चांगल्या पद्धतीनं धम्माचं चिंतन करायचं आहे आणि चिंतलेल्या सद्धम्माला मला आचरणामध्ये आणायचं आहे. काया वाचा मनानं मरेपर्यंत कुशल कर्म करून मला निर्वाणगामी व्हायचं आहे, म्हणजे या भवचक्रातून पार व्हायचं आहे.
तथागत सम्यक संबुद्धांनी एकंदरीत धम्मपद गाथा क्रमांक पंच्याऐंशी आणि शहाऐंशी मध्ये दिलेला हा उपदेश तोच आहे. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की या भवचक्रातून पार होण्यासाठी आम्हाला काही गोष्टी अतिशय जाणीवपूर्वक समजून घेतल्या पाहिजे. एकतर धम्माला अनुसरणारा, धम्माला जाणणारा या पाच गोष्टीचं स्मरण करत असतो किंवा त्याला त्या पाच गोष्टी समजलेल्या असतात. त्याला हे समजलेलं असतं की त्याचे मृत्यूभय निघून जाईल. बघा, म्हणजे भवचक्रातून पार होणाऱ्या किंवा होऊ पाहणाऱ्या लोकांसाठी हा आजचा उपदेश आहे. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात की ज्याला या भवचक्रातून पार व्हायचं आहे तर त्याला हे समजणं फार गरजेचं आहे की माझं मला मृत्यूचं भय काढून टाकावं लागेल. जोपर्यंत मनुष्याला मृत्यूचं भय काढता येणार नाही, तथागत सम्यक संबुद्ध सांगतात की जो मृत्यूला घाबरत असेल तर तो त्याच्या आयुष्यामध्ये काहीच करू शकत नाही. मृत्यूला घाबरणारा व्यक्ती हा धम्मामध्ये सर्वोच्च पदाला जाऊ शकत नाही. अर्थात जेव्हा सिद्धार्थ गौतमाने आपला ग्रहत्याग केला आणि माझ्या शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत किंवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत जोपर्यंत मला बुद्धत्व प्राप्त होत नाही तोपर्यंत मी ही जागा सोडणार नाही, असा संकल्प करून जेव्हा व्यक्ती कामाला लागतो किंवा असा निश्चित स्वरूपामध्ये योग्य तो संकल्प करून जेव्हा व्यक्ती धम्मपदामध्ये किंवा धम्म मार्गातील सर्वोच्च परमसुखाला प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करतो तेव्हा त्याचे ते प्रयत्न यशस्वी होतात, ते अपयशस्वी तसा व्यक्ती होत नाही. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की जोपर्यंत मीपणा माणसाच्या मनामध्ये आहे, मी, माझं, माझ्यासाठी आणि मीच, अशा पद्धतीनं तो मीपणा त्याला धम्म मार्गावरती योग्य अशा योग्य त्या पदापर्यंत पोहोचू देत नाही. आणि जोपर्यंत मी आणि माझी ही भावना मनातून निघत नाही तोपर्यंत व्यक्तीचं मृत्यूचं भय व्यक्तीच्या मनातून जात नाही. पण धम्मपदामध्ये किंवा ज्याला या तीरावरून पैल तीरा पैल तीरी जायचं आहे, म्हणजे दुःखाच्या या महासमुद्रातून त्याला भवचक्राला भेदून एका विमुक्ती आनंदासाठी परमसुखाकडे जायचं आहे, निर्वाणाकडे जायचं आहे, तर त्या व्यक्तीला हे समजलेलं असतं की मी मृत्यूचं भय करता कामा नये. दुसरी गोष्ट त्याला समजलेली असते की मीपणा आणि अहमपणामुळे माझं नुकसान होणार आहे. मीपणा आणि अहमपणामुळे मला कुठल्याही पदापर्यंत पोहोचता येणार नाही आणि म्हणून त्याच्या आयुष्यातून त्याने मीपणा आणि अहमपणा सुद्धा काढलेला असतो. तिसरी गोष्ट त्याने जाणीवपूर्वक अनुभवलेली असते की ह्या दोन गोष्टीच्या आधारावरती आता माझं जीवन आनंदमय होत आहे. म्हणजेच मृत्यूचं भय निघालेलं आहे, मीपणा अहमपणा निघालेला आहे आणि मग धम्मातील योग्य त्या गोष्टीचं श्रवण करून, धम्मातील योग्य त्या गोष्टीचं श्रवण केल्यानंतर चिंतनाद्वारे जो तो सराव करत आहे, काया वाचा मनाने योग्य त्या कुशल कर्माचा अवलंब करत आहे, तेव्हा त्याला योग्य त्या सद्गुणाच्या आधारावरती एका महान आनंदमय जीवनाची त्याची सुरुवात झालेली आहे ही गोष्ट सुद्धा त्याला समजते. आणि त्याला ही शाश्वती असते की मी या भवसागरातून पार होईल. आणि सद्धम्मावरती श्रद्धा ठेवून अत्यंत कुशाग्र चित्तानं सद्धम्माला श्रवण करण्यासाठी आपला वेळ दिलेला आहे आणि तो ऐकलेल्या सद्धम्मावरती चिंतन करत आहे, काया वाचा मनानं तो आत्मसात करण्याचा प्रयत्न करत आहे. तर निश्चित स्वरूपामध्ये अशा व्यक्तीच्या मनामध्ये असा विश्वास निर्माण होईल, जन्म मरणाच्या या भवचक्रातून बाहेर व्हायचा आहे असा ठाम विश्वास हा त्याच्या मनामध्ये तेव्हा निर्माण होतो. आणि नंतर निर्वाणगामी व शेवटी संपूर्ण दुःखमुक्त तो होऊन जातो. या पाचही गोष्टीचा फायदा धम्मिक लोकांना होत असतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जेव्हा तथागत सम्यक संबुद्धाच्या भिक्खू संघाद्वारे तिथे श्रावस्तीच्या त्या धम्म सोहळ्यामध्ये रात्रभर उपदेश दिला गेला आणि रात्रभर उपदेश दिला गेल्यानंतर काही ऐकणारे उपासक हे झोपत होते, काही ऐकणारे उपासक हे उठून गेले, परंतु असे काही श्रद्धावान धार्मिक लोक होते की ते जाणीवपूर्वक रात्रभर अतिशय मन लावून हे त्या मेधावी भिक्खूंचे धम्मप्रवचन ऐकत होते. आणि म्हणून त्यांना ह्या गोष्टी समजल्या होत्या की आम्ही आमच्या मनातून मृत्यूचं भय काढलं पाहिजे, आम्ही आमच्या मनातून अहमपणा काढला पाहिजे, आम्ही आनंदमय जीवन जगलं पाहिजे, आम्ही भवसागरातून पार गेलो पाहिजे आणि आम्ही निर्वाणगामी झालं पाहिजे. अर्थात आम्ही शेवटी त्या परमसुखाला प्राप्त करून घेतलं पाहिजे, ज्याला म्हटलेलं आहे निर्वाण, म्हणजे भवचक्रातून पार होणे. जन्म मरण जन्म मरण या भवचक्रातून पार होण्यासाठी तथागत सम्यक संबुद्धांनी त्या काळी त्यावेळी धम्मपदातील गाथा क्रमांक पंच्याऐंशी आणि शहाऐंशी या दोन्ही गाथेंचा उपदेश भिक्खू संघाला श्रावस्तीच्या जेतवनामध्ये केला होता. तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, अब्बकाते मनुष्येषु ये जना पारगामिनो अथायं इतरा पज्जा तीरमेवानुधावती. ही गाथा आहे धम्मपदातील पंच्याऐंशी क्रमांकाची. या गाथेचा अर्थ आहे, जे तरुण पार जातात असे माणसांमध्ये फारच थोडे लोक असतात, इतर माणसे तर ऐल तीरावरी धावत असतात. म्हणजे जो जन्म मिळालेला आहे त्या जन्मामध्ये थोड्या थोड्या सुखांना प्राप्त करून घेणे आणि आपलं आयुष्य संपवून घेणे. पुढे तथागत सम्यक संबुद्ध म्हणतात, ये चखो सम्मदखाते धम्मे धम्मानुवत्तिनो ते जना पारमे संती मचुधेयं सुदुत्तरं. ही गाथा आहे धम्मपदातील शहाऐंशी क्रमांकाची. या गाथेचा अर्थ आहे, जे चांगल्या प्रकारे उपदिष्ट धम्माप्रमाणे आचरण करतात तेच मृत्यू सदैव वास करीत असलेल्या दुरस्तर किंवा कठीण अशा संसार सागर क्षेत्राला पार करून जातात. म्हणजेच ज्या लोकांना हे समजलेलं असतं की या संसाररूपी सागराला पार करायचं असेल तर आपल्याला खूप चांगल्या पद्धतीनं सद्धम्मावरती श्रद्धा ठेवावी लागेल, सद्धम्म ऐकावा लागेल आणि ऐकलेल्या सद्धम्माचा सराव करून आपल्या जीवनाला परिपूर्ण करण्यासाठी आपण निर्वाणगामी झालं पाहिजे, असे समजून घेणारे किंवा असे श्रद्धा ठेवणारे लोक या भवसागरातून पार होतात. भिक्खू संघाने उपस्थित केलेल्या प्रश्नासंदर्भात तथागत सम्यक संबुद्धांनी भवसागरातून पार होण्यासाठी कशा पद्धतीनं आपण आचरण केलं पाहिजे या संदर्भातला महान असा उपदेश या दोन्ही गाथेच्या संदर्भामध्ये दिलेला आहे. या महान अशा गाथा आणि त्या गाथेतील अर्थाने आपल्या सर्वांचं जीवन सुखी हो आणि आपण सुद्धा भवसागरातून पार होण्यासाठी आपल्याला सुद्धा धम्माचा महान असा मार्ग समजो. आपल्या सर्वांप्रती खूप खूप मंगलमैत्री अर्पण करतो. आपण खूप चांगल्या पद्धतीनं धम्माचं आचरण करावं, धम्माला समजून घ्यावं आणि भवचक्रातून पार होण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहावं. पुन्हा पुन्हा जन्माची वाट पाहू नये, पुन्हा पुन्हा आपण त्या दुःखामध्ये पडण्याचा मोह ठेवू नये, पुन्हा पुन्हा आपण अहंभाव करू नये, पुन्हा पुन्हा आपण या साऱ्या गोष्टी सोडून देऊन आपण आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने जगण्याचा प्रयत्न करावा. या जगण्यामध्येच आपल्या सर्वांचं जीवन सुखी होणार आहे, सर्वांचं जीवन आनंदीमय होणार आहे. पुन्हा एकदा DHAMMODAY the rise of Dhamma या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी खूप खूप मंगलमैत्री, खूप खूप आशीर्वाद. भवतु सब्ब मंगलम. आपल्या सर्वांचं मंगल हो.